म्हटलं का, जेवढं आपण बोलतो तेवढं सोपं नसतंय व्हिडिओ करणं. आता लई जण म्हणतात काय काम नाही ना काय नाही, नुसता व्हिडिओ करत बसतो. पण तो व्हिडिओ करायला देखील एक पावर लागते, पावर. तुला समजलंच असेल. तू 8-10 मिनटं देखील त्या व्हिडिओत बोलू शकली नाही माझ्याशिवाय, जोपर्यंत मी आलो नाही तोपर्यंत. तरी माझं लक्ष होतं आंघोळ करताना. आणि हिनं काय केलं, व्हिडिओ पहिलं एक 4-5 मिनटं शूट केला, माझी आंघोळ होत आलती तोपर्यंत. आणि आर्यनला म्हणली व्हिडिओ स्टॉप कर, आणि त्यानं केला बंद. पण याला व्हिडिओ स्टॉप करायची गरजच नव्हती. मी म्हणलं व्हिडिओ का स्टॉप करायला लावलं होतं, तर म्हणते मला काय बोलावं ते सुधरत नव्हतं. अगं मग त्यावेळेस असं करायचं जेव्हा तुला सुधरत नाही. बघा मी भाकर कशी टाकते, कशी दिसते भाकर, असं तसं बोलायचं. ती भात मागते ना, भात झाला नाही ना तयार, तर मग तिला डाळ दे ना त्यातली उकडलेली, ती खात बसती ना भाकरीसोबत. डाळ खा हा भाकरीसोबत, डाळ दे तिला, भूक लई लागली वाटते तिला. तिला आता दुकानातलं बिलकुल द्यायचं नाही. सरांनी जसं म्हणलंय तसंच वागायचं. डॉक्टरांनी काल काय म्हणलंय, आणि त्याला ते औषध दिलं का? 3 मिली तू औषध दिला का तिला? कालच दिलाय, मला विश्वास नाही तरी पण आज दे. दिला नसेल तरी पण आणि दिला असेल तरी पण 3 मिली पाच तिला औषध. मग काय काय प्रॉब्लेम झाला तुला व्हिडिओ बनवताना? काय काय होतं? ए तो भाकर घे ना त्रिशा, त्रिशा. आणि अर्ध्या तासापासून त्या पोरीला तू कवापासून रडवते भात भात करून. असं समजवायचं असतंय. बघ बरं मी कसं समजवलं. म्हणजे सिच्युएशन हँडल करायची पावर असली पाहिजे. पूजा, मिस पूजा, एवढं तुला कसं जमत नाही? लेकराला कसं समजवायचं ती. झाल्या पण तुझ्या भाकऱ्या एवढ्या फास्ट कमी टाकलेत की काय? किती केल्या? पुरत्याल काय? किती प्रश्न टाकतोय तुला एक मम्मी. आणि काय गोंधळ लावलाय ग पाणी पाणी करून?
सकाळ सकाळ त्यांना दम निघत नाही.
कोणाला दम निघत नाही?
सासऱ्यांना. कोणाला?
का, त्यांनी काय केलं? त्याने काय केलं?
पैप धराय सोडून खुर्चीवर जाऊन बसला ना आर्यन रोहन पळाला शाळेत उपाशी. अरे.
पण त्याला काय मग पै पकडायला रोहनला काय खड्डा खाणतोय काय? काय त्याला तर काय होतंय? हा झाली गार. खाली बस की, येऊ की बसून जेव.
जाऊन विचार त्याला.
मीठ टाकलंय काय त्या डाळीत?
नाही.
अगं मग तिला मीठ टाकून द्यायचं थोडंफार. एवढं कसं तुला
आय मला
एवढं काय नेमकं तू येड्यागत वागते? टेस्ट कशी लागल तिला? ते डाळ देते ना उकडल्याली, मग त्यात थोडं मीठ टाकायचं. काय काय केलंय त्यात?
नुसता पाणी जाईल काय?
म्हणजे उकडून घेतलेले आहे ना फक्त, त्याला फोडणी द्यायची आहे अजून. त्यात काय काय टाकलंय ग?
आंबाडीची भाजी, मिरची डाळ.
आंबाड्याची भाजी, मिरची, डाळ. चांगली लागते काय?
कशी लागते टेस्ट असं? मी नाही कधी खायला, मी असं कधी नाही खायला.
खायचं माहित नाही काय.
आम्ही गेलतो एकदा हिच्या माहेरी आणि अगं थांब की ते सांगायलोय मी.
आलं का तिथलं गाव?
आणि तिथं काय झालं, हिला म्हटलं आम्ही आंबाड्याची भाजी बनव. सासऱ्यानं आणि मी दोघांनी सांगितलं मिळून. हे आत्ताची गोष्ट आहे, लग्नाच्या आधीची, का लग्न झालं नव्हतं ना तेव्हा. तर हिनं काय केलं, त्या डाळीत डाळ कमी डाळ टाकली असेल, अर्धा छटाक पण नाही, त्यात आंबाड्याची भाजी एवढी टाकली एक पातीलं भरून, असली आंबट झार झाली ती खाऊ पण वाटाना. आणि लागला की सासरा आणि मेवना ओरडायला, काय बनवलंय पूजा ताई म्हणून. पुन्हा सासून गडबडीनं दुसरं काय बनवलं ग, मसुरीची डाळ बनवली वाटतं खाता खाताच, आणि ते खाल्लं पुन्हा आम्ही. आयो का असा असा देखील मोबाईल करू शकतोय पूजा आपण. ह्यो हे बघ स्टँड आहे आपल्याकडं, काय पण करू शकतोय. तो डोक्यानं वापर करत जा की, आणि बोलायचं धडा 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 धडा. बरं तिकडं परवा दिवशी बोकडाचा कार्यक्रम आहे तुझ्या पप्पाच्या घरी, मग तेव्हा त्या व्हिडिओत विषय थांबवला तू, पण आता मी मुद्दामच काढतोय. का जात नाही म्हणते, काही बोललेत का?
काढत बसा तस.
अगं पळू नको ना, ए अगं ए कुठं पळती ग तू, मला उठून येता येणार नाही काय? का जाणार नाही म्हणते ग? हे खरं इथं लय भारी दिसतंय. लसूण सोलत सोलत बोल, का नाही जायचं म्हणते?
असं
काही झालंय का तुमच्यात आणि त्यांच्या?
नाही
मग का
जायचं नाही मला.
काय तर राग असेल ना तेव्हाच तू अशी बोलतीय.
कशाचा?
मला माहित नाही तुझा त्यांच्यावरती कसला तरी राग आहे, म्हणून तर म्हणते हुचक्या लागल्यात मला, कोण आठवण करतंय काय माहित.
कल्याणचा दादा
<laughs> करत असेल कदाचित, यदा कदाचित नाही फिक्स करत पण असेल. सांग ना का नाही म्हणते तू जायचं?
असंच जायचं नाही.
मला आलंय ना लक्षात का नाही म्हणते ते, सांगू का?
हा
त्या दिवशी एकादशीच्या दिवशी आम्ही पंढरपूरला गेलो, त्यावेळेस आलते इकडं तुझे मम्मी पप्पा, बरोबर?
हा हा.
आणि जाताना तिथूनच गेले, तुझ्याकडं नाही आले म्हणून.
तसं काय नाही, ते उठल्या उठल्याच गेल्या, काय आले का इकडं पण आले नाही त्यांच्या पण थांब निवांत.
पण तिथं झोपून निवांत उठून गेले ना. तर मी ऐकलंय तुला फोनमध्ये बोलताना, तिला एकटीलाच जन्माला घातलंय काय, तुला इकडं काय यायला पकडलं होतं काय, इथून जायचं होतं. आणि हिनं काय केलं, अगं ऐक ना, ऐक ना, सांगायलोय ना,
उग काय व्हिडिओ मध्ये त्याने बघते ती विद्याच्या मोबाईलवर.
बघू दे की मग.
बघू दे.
हे घाबरतोय काय तुम्हाला आम्ही मामा मामी? <laughs> ऐक, हिनं काय केलं, आई वडील आलेत म्हणून आणि अगोदरच्या दिवशी म्हणजे उपवास आपल्या याचा आषाढी एकादशीचा, तर हिनं पुरणपोळ्या एवढा फास्ट बनवल्या सकाळ सकाळी 8 8:15 पर्यंत सगळं तयार झालं ना तुझं.
उगच काढा लावला.
तरी पण नाही आले बिचारीकडं.
हम्म.
आयो, तुला सांगू का खरं, तुझ्या मम्मी पप्पानं तुला जन्म नाही द्यायला, तू पण आहे अशी यात पडलेली होती उकरड्यात.
उचललं.
खरं मला माहित आहे, ऐक सगळी स्टोरी सांगतो तुला.
बसा उगा गप कालवा करून.
थांबे, तुझे मम्मी पप्पा जात होते शेतात आणि तिथं होतं एक उकरड जंगलाजवळ. मग तिथं तू पडलेली होती, लय रडत होती त्या
नाटक काहीतरी म्हणतो.
अशी करत होती. मग त्यांनी काय केलं, अरे कोण रडतंय म्हणलं, बघितलं तुला. मग त्यांना पण तेव्हा लेकरू बाळ नव्हतं, मग त्यांनी तुला उचलली तिथून, नेली सांभाळली. मग काय केलं, कसं बस आता हे तिला त्यांना पण पुन्हा 2-3 पोरीने एक पोरगं झालं तुझ्या आशीर्वादानं. आणि मग त्यांना प्रश्न पडला की आता हिला कशी कटवायची, म्हणून तर तुझं सहावीतच लग्न करून टाकलं. तू सहावीतच होती ना, शाळेत सहावीत होती ना. बघ मग कोण एवढं सहावीत असताना पोरीचं लग्न करतंय का आई बापन? नाही, म्हणून केलं तुझं लग्न.
बस.
मग त्यात आता प्रश्न पडला त्यांचा हुंडा भांड्याचा, म्हणून त्यांनी काही दिलं नाही तुला, थोडंफार थोडंफार देऊन दिली वाट लावून माझ्यासोबत. आणि 17-12 अगं भात किती आहे पूजा,
ते भात.
गरम करायचा आणि द्यायचा पोरीला. किती भात नेला आता आर्यननं.
हा, पण पोट बिघडल्यावर.
अगं पण रडायला आलं लेकरू समजवण्याचं काम, ती काही लई खाणार होती होय, मला माहिती आहे ती किती खाती भात. आणि तिला ते तूप आहे ना, असं पण तो रोहन काही खात नाही ना, आर्यन खात नाही, ती खाते आवडीनं, काल बघितलंय मी.
अरे खात नाही का? अरे खातय का?
खातोय का तूप? तूप कळतंय का तुला? मग तो द्यायचं ग तिला तूप, असा खाऊ द्यायचं त्रिशाला. आता आपली म्हैस येल्यावरती मग तर काय नाही, मज्जाच मज्जा.
मग तुपानच आंघोळ करायचं.
बनवता येतंय ना तुला तूप? नाही हो.
मला कायच बनवायला येत नाही.
अगं सांग ना, येतंय, लाकडं फोडती, लाईट जोडती, सगळं करते, ते येत नाही होय.
हा, हा.
ते तर तुमच्या घरी किती गुरंढोरं होते, तुला येणार काय?
मला कायच येत. अरे बापरे.
तुमच्या घरी नाहीत काय अजून पण आहेतच की कितीतरी मसरण फिसरण सगळेच आहेत, मग तुला येत असणार.
मग
तुझ्या दत्तक घेतलेल्या घरी ग, दत्तक दत्तक तरी कसं म्हणायचं, अशी उचलून आणलेली तर.
उगा बसा गप, काय पण कालवा लावू नका.
बघ असं झूम करेल बघ तुझ्या डोळ्यानं. मी सुरुवातीला असंच करायचं, व्हिडिओ नीट व्हायचंच नाही, लय झूम व्हायचं असं, एवढा तोंड घ्यायचा जवळ.
अं,
मी मोबाईल असा स्टँडला लावला की लय भारी फिरवता येतो ग. हे बघ ना, असं इकडं तिकडं कुठं पण व्यवस्थित दिसतंय. पण
आज माझा शुक्रवार आहे, मला आणून द्या भगर.
उपवास कशाला म्हणतात?
कशाला म्हणतात?
कशासाठी म्हणतात?
दिवसभर.
उपवास काहीच खाऊ नये त्याला म्हणतात खरा उपवास आणि खरी भक्त देवाची. मग तुझा उपवास आहे, तुझ्या आधी मी देवपूजा करून आलोय, तुला अक्कल असाय पाहिजे.
ती एकाडी दिवशी का जेवला हो तुम्ही?
म्हणजे
हा, का जेवण करून गेला मग?
जेवण केलं मी उपवासाच्या दिवशी, मग ते फराळ असं म्हण की वेगळं.
फराळ करून.
मला चालायचं होतं, तुला चालायचंय.
हा, चालेल.
लय बोलती. शेंगा आहे त्या भाजून खायच्या, थोडाफार शाबू.
मा
मला ते भगर म्हणले की असा राग येतोय, त्याला बघूनच चीड येते बघ. काय माहित आणि काय की.
खाल्लो. शाळेत जाऊन पोहे तरी खाल्लो.
तू गेला शाळेत?
बाहेर लागलं कोण जात काही सब बस बस दिखायला.
बघ त्याला टेस्ट देना ना, त्याला मस्त मटण मासा असल्यावर खातोय तो आवडीनं. ती दोडक्याची भाजी बाबा खातील त्यांनी म्हणत होते, त्यांना दे आणि तू पण खा. मला काही नको आता, मी असाच बाहेर जायचंय मला. चल बाय कर.
असंच उपाशी.
बाय. हा बाय कर की.
माझ्या हातात लसूण.
अगं तोंडानं बाय करायचा.
बाय.